नमस्कार. जे सुहास भैयाने आता सांगितलं त्या पद्धतीनं येत्या दोन तारखेला सी एम साहेब आणि दोन्ही डी सी एम साहेब आणि काही मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या समवेत जी भाऊचं आयुष्यातलं स सगळ्यात शेवटचं स्वप्न होतं की प्रत्येक गावाला आणि प्रत्येकाच्या बांधाव पाणी गेलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीनं मला वाटतं सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली होती. भाव नसताना आपल्याला सहाव्या टप्प्याची मंजुरी मिळाली, पण प्रत्यक्षात मला वाटतं स्वतः भावनी फिरून अगदी योजना कशी असली पाहिजे जेणेकरून जी मागच्या काय टेंभूच्या योजनेमधल्या काही एखाद्या किरकोळ चुका असतील ती सहाव्या टप्प्यामध्ये ती चूक कुठं दिसता कामा नये, अशा दृष्टीनं मला वाटतं ही सहाव्या टप्प्याची योजना भावनी बनवली. त्यामध्ये काही पाईपचं डिझाईन असेल, मला वाटतं भाऊनी त्याच्यामध्ये काही चेंज केलेत. जी पूर्वीच्या पाईप होत्या, एखादा लोड आला तर मला वाटतं ते जॉईंटमध्ये निघणं किंवा पाईप फाटणं अशा प्रकारचा कुठलाही न होता नवीन पद्धतीचं डिझाईन करून नवीन पद्धतीचं एअरवाल करून मला वाटतं स्वतः इंजिनियरपेक्षा मी भाऊच इंजिनियर होतं या योजनेचा असं समजतो. अशा पद्धतीने भाऊनी या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हासारख्याला वाईट वाटतंय, परंतु काळ काय थांबत नसतोय, पुढं जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं ही जेवढी आमच्यावर जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्यावर आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. निश्चितपणानं दोन तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीनं दोन तारखेला आम्ही कार्यक्रम करू. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक उपस्थित करावीत हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.